Yashaswi Udyojak च्या ह्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. असं म्हणतात की journey is more important than the destination. म्हणजे इप्सित ठिकाणी जाण्याच्या प्रवासात जो येईल तो अनुभव खुल्या मनाने घेणं, माती, निसर्ग यांच्याशी एकरूप होऊन रोमांचक सुंदर अनुभवांबरोबर गैरसोय, संकट, आव्हानं यांना तोंड देत देत भेटणाऱ्या लोकांशी संवाद साधत त्यांच्या संस्कृतीचा अनुभव घेत त्या ठिकाणांशी कायमचं नातं जोडणं हा खरा प्रवास आहे. असा जिवंत अनुभव आपल्या प्रत्येक ट्रॅव्हलरला द्यावा या उद्देशाने पुण्यातील नितिन जोशी या अवलियाने एक्सप्लोअर लाईफ या टॅगलाईन सोबत टायर मार्क या ट्रॅव्हल ब्रँडची सुरुवात केली. युद्ध बघण्याच्या वेडातून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आज 25 वर्षाहून अधिक काळ हिमालयाच्या रांगांमध्ये, डोंगर दऱ्यांमध्ये आणि जगभरातील ॲडव्हेंचर डेस्टिनेशन्समध्ये अनुभवाचा ठसा उमटवत आहे. टायर मार्क ही केवळ ट्रिप ऑर्गनायझर कंपनी नाही, तर त्यांचा प्रत्येक प्रवास ही एक कहाणी आहे.
समजा मे महिन्यातली टूर आहे, तर त्या टूरचं जे काम टायरमार्कच्या ऑफिसला सुरू झालेलं असतं हे ऑलमोस्ट 6 महिने आधीपासून चालू झालेलं असतं. त्याच्यामध्ये तिथलं लोकल अकॉमोडेशन्स, त्यांची बुकिंग्स, त्याच्यानंतर तिथले ट्रान्सपोर्टेशन, जे लोकं ट्रॅव्हल करणार आहेत, जे लोकं टुरिस्ट आहेत किंवा जे ट्रॅव्हलर आहेत त्या लोकांच्या हेल्थ कशी आहे, त्यांना ते झेपेल का नाही, त्याच्यानंतर त्यांच्याकडनं काही इंडेमनिटी बॉन्ड किंवा काही रिस्क फॅक्टर त्यांना समजून सांगणे, त्याचे फॉर्म त्यांच्याकडनं भरून घेणे. टूरच्या आधी त्यांना सगळ्यांना ऑनलाईन ऑर ऑफलाईन एक आमचं गेट टुगेदर असतं. त्या गेट टुगेदरमध्ये त्यांना आम्ही बोलून घेतो आणि त्यांना सांगतो की तुम्हाला जी आम्ही ऑफर केलं आहे त्याच्या पहिल्या लाईनपासून शेवटच्या लाईनपर्यंत प्रत्येक शब्दाचा काय अर्थ आहे हे तुम्ही समजून घ्या. माझा मित्र चालला आहे म्हणून मी आलो आणि नंतर मला हे माहीत नव्हतं, हे खूप गोष्टी होतात आणि मग याच्यामधनं काही घटना घडू शकतात. सो त्या अव्हॉइड करण्यासाठी आम्ही ऑलवेज प्रत्येक टूरच्या आधी एक ऑफलाईन नाही तर ऑनलाईन एखादा सेशन घेतो. प्रत्येक स्टार्टिंग पॉईंटला we have a tie with the local people. Those people can arrange for you vehicles, self drive cars, then bikes आणि ह्या सगळ्या लागणारे इसेन्शियल गॅजेट्स किंवा गिअर्स आहेत. जसं रायडर असेल किंवा मोटरबाईक रायडर असेल, त्याला पर्टिक्युलर गाडी हवी असेल तर ती बाईक देऊ शकतो. प्लस त्यांना काही रायडिंग इसेन्शियल्स हवे असतील, लाईक रायडिंग गिअर म्हणजे जॅकेट हवा असेल, लोअर हवा असेल किंवा सेफ्टी एल्बो हवे असतील, सेफ्टी पॅड्स हवे असतील, त्या सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल होतात. हेल्मेट्स तिथे इझिली अवेलेबल होतात. तुम्हाला वेगळ्या प्रकारचे कॅमेरेज लागतात. GoPro is one of the famous की जो तुम्हाला हेल्मेटला माउंट करता येतो, तुमच्या हँडलला माउंट करता येतो, तुम्ही सेल्फ ड्राईव्ह करणार असाल तर कारला माउंट करता येतो किंवा इन्स्टा 360सारखं सेल्फी स्टिकला करता येतो. या सगळ्या प्रकारचे गिअर्स त्या त्या डेस्टिनेशनला तुम्हाला इझिली अवेलेबल होतात. टूर झाल्यानंतरसुद्धा आमचा क्लायंटला फोन जातो, मी पर्सनली क्लायंटशी बोलतो, आमचा कॉर्डिनेटर क्लायंटशी बोलतो We ask them किंवा तुम्हाला कुठल्या फॅसिलिटीला काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सांगा. So there is always chance for us to improve.
Weekend getaways, group tours आणि सोलो ट्रॅव्हल अशा विविध प्रकारच्या ट्रॅव्हल प्लॅन्समधून प्रवाशांना निसर्गाच्या अधिक जवळ ते घेऊन जातात. याशिवाय corporate tours, signature holidays, photography tours, African wildlife safaris आणि मोटरसायकल राईडने पार केलेली रूट 66 ह्या सगळ्या अनुभवांमध्ये टायर मार्कने आपला भक्कम ठसा उमटवलेला आहे. त्यांची प्रत्येक टूर सुखरूप पार पडते ती टायर मार्कने त्यापूर्वी केलेल्या ट्रॅव्हल रेकीमुळे. प्रत्येक डेस्टिनेशन सेफ आहे की नाही, राहण्याची खाण्याची सोय योग्य आहे ना, फोनची रेंज, हवामान हे सगळं आधीच तपासलं जातं. त्यामुळे टायर मार्कवर विश्वास ठेवणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. पुणे, मेलबर्न आणि ऑस्ट्रेलिया या 3 ठिकाणी त्यांचे ऑफिसेस आहेत. हौसेला मोल नसतं आणि योग्य साथ, मार्गदर्शन असेल तर लोक अशा अनुभवांसाठी जास्तीचे पैसे खर्च करायलाही तयार होतात. हेच नितीन जोशी आणि त्यांच्या टायर मार्कच्या उदाहरणातून सिद्ध होतं. अनुभवातून व्यवसाय घडवणाऱ्या उद्योजकांच्या नाविन्यपूर्ण यशोगाथा पाहण्यासाठी भेटूयात यशस्वी उद्योजकच्या पुढील भागात.